हॅलो फ्रेंड्स, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रियंका संतोष खरात, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज परत एकदा तुम्हाला एक नवीन व्हिडिओ, नवीन गाणं घेऊन आलेली आहे. एक नवीन गीत आहे, जे की वाबळे महाराज यांनी हे गीत गायलेलं आहे आणि गीताचं नाव आहे की भीमाबाईच्या मांडीवर जन्माला आले भीमबाळ. तर ते गाणं पण खूप छान आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्यावा. मी तुम्हाला आता दाखवते हा व्हिडिओ.
आभाळ झालं निळ, धरणी झाली निळी. आभाळ झालं निळ, धरणी झाली निळी. जग झालं निळ सावळ, अहो जग झालं निळ सावळ. 14 एप्रिलला, 14 एप्रिलला जन्मल भीम बाळ. 14 एप्रिलला जन्मल भीम बाळ. रमाबाईच, हो हो, रमाबाईच सौभाग्य जन्माला आलंय आज. रमाबाईच सौभाग्य जन्माला आलंय आज. अरे भीमाबाईच्या मांडीवर रामजी बाबांच्या कृपेनं भीम बाळ करतय राज, भीम बाळ करतय राज. अरे आभाळ झालंय निळ, धरणी झाली निळी, जग झालंय निळ सावळ. भीमाबाईच्या मांडीवर, अहो भीमाबाईच्या मांडीवर आलं जन्माला भीम बाळ, आलं जन्माला भीम बाळ, आलं जन्माला भीम बाळ, आलं जन्माला भीम बाळ, आलं जन्माला भीम बाळ.
तसेच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याची प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट माध्यमातून कळवा आणि आपण असेच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. मी तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत जाईन. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे हे व्हिडिओज नवीन नवीन तुम्हाला दिसत राहतील यूट्यूबवर. आणि मी अजून एक सांगू इच्छिते की मी बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित माझी आत्मकथा हे पुस्तक सिरीज वाचत आहे. आत्तापर्यंत माझे 15 भाग झालेले आहेत आणि 16वा भाग सुरू आहे, राऊंड टेबल ऑफ कॉन्फरन्स. तो भाग मोठा आहे, तर तुम्ही तोही भाग जास्तीत जास्त बघावा, कारण की तो पूर्णपणे बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित आहे. तर बस आता, आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. तोपर्यंत सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, धन्यवाद.